हॅलो हॅलो सर, माझा आवाज येतो आहे का? हां बोल, काय झालं? सर, आज मला जमणार नाही ऑफिसला यायला. का? काय झालं? सर, पावसामुळे ट्रेन बंद आहेत, कसा येणार? ठीक आहे. सकाळपासून दहा फोन येऊन गेले, सर आज नाही येणार म्हणून. कारण एकच सगळ्यांचे, पाऊस. आज संपूर्ण ऑफिस रिकामं होतं. काल दुपारपासून जो पाऊस सुरू झाला होता तो सकाळीसुद्धा चालूच होता. सगळीकडे पाणीच पाणी होतं. ट्रेन बंद होत्या. काही ठिकाणी झाडंही पडली होती. बेसचा सुद्धा प्रॉब्लेम होता. एकूणच वेधशाळेने मुसळधार पावसाची चेतावणी दिली असल्यामुळे बहुतेक लोकांनी घरीच थांबायचे ठरवले होते. पण समीर मात्र ऑफिसला आला होता आणि तोसुद्धा एकटाच. पावसामुळे आज त्याचा ड्रायव्हरसुद्धा आला नव्हता, म्हणून आज तो स्वतः ड्राईव्ह करत आला होता. स्वतःची कंपनी होती त्याची आणि एवढ्या मोठ्या कंपनीचा तो बॉस होता. अवघ्या सत्तावीस वर्षाचा होता तो, तरीसुद्धा एकटाच एवढी मोठी कंपनी हँडल करायचा. ॲक्च्युअली त्याच्या पप्पांनी कंपनी सुरू केली तेव्हा ती लहान होती. पण चार वर्षापूर्वी जेव्हा समीरनं कंपनी जॉईन केली तेव्हापासून त्याने कंपनीला एवढ्या उंचीवर आणून ठेवले की त्याच्या पप्पांनी त्याचा विचार पण केला नसेल. समीर लहानपणापासूनच हुशार आणि चार वर्षापूर्वी यू एस एमधून शिक्षण घेऊन तो भारतामध्ये आला. अगदी त्या दिवसापासून त्याने कंपनीसाठी काम करायला सुरुवात केली. आज एक महत्त्वाची मीटिंग होती आणि पावसाने त्यावर सगळं पाणी फिरवलं होतं. आज माझा दिवसच खराब आहे वाटते, समीर मनातल्या मनात बोलला. काहीतरी काम करावं म्हणून त्याने पीसी चालू केला आणि पाच मिनिटातच त्याच्या पूर्ण कंपनीची वीज गेली. आता समीरला खरंच पावसाचा खूप राग आला होता. त्याला पाऊस मुळी आवडायचाच नाही. पावसातली न होणारी कामं, चिखल, सगळीकडे ओलं ओलं दमट वातावरण हे त्याला नकोसं असायचं. पण या व्यतिरिक्त एक कारण होतं की त्यामुळे तो पावसाला स्वतःपासून दूर ठेवायचा. अशाच एका पावसात जेव्हा तो आठ वर्षाचा होता. त्याची आई त्याला सोडून गेली होती. कोणालाच माहीत नाही ती कुठे गेली. कोणी म्हणालं ती तिच्या गाडीबरोबर वाहून गेली, कोणी म्हणालं तिने घराच्या टेन्शनमुळे आत्महत्या केली, तर कोणी बोलायचं की ती अजूनही जिवंत आहे. कोणास ठाऊक काय ते, पण तिची गाडी मात्र नदीत सापडली होती. त्याचं आईवर खूप प्रेम होतं आणि ती अशा प्रकारे निघून गेल्याचा त्याला लहानपणीच खूप मोठा धक्का बसला होता. याचा परिणाम असा झाला की पहिलाच एकलकोंडा असलेला तो अजूनच एकटा पडला. समीर खिडकीसमोर उभा राहून बाहेर बघत होता. पाऊस थांबला की निघूया असे त्याने ठरवले, पण पावसाला आज थांबायचे नव्हते. असाच पाऊस पडत राहिला तर निघता येणार नाही असा विचार करून त्याने मग निघायचे ठरवले. घरी फोन लावला त्याने त्याच्या पप्पांना, परंतु त्याचे पप्पा घरातच नव्हते. ते त्यांच्या दुसऱ्या बायकोबरोबर बाहेर गेले होते. मोबाईलसुद्धा स्विच ऑफ केला होता त्यांनी. पहिली बायको गेल्यानंतर त्याच्या पप्पांनी अगदी एका महिन्यातच दुसरं लग्न केलं होतं. समीर आईला विसरू शकत नव्हता आणि दुसऱ्या कोण्या बाईला तो आपली आई मानू शकत नव्हता. ती सुद्धा त्याचा नेहमी तिरस्कार करायची. याचा परिणाम असा समीर लहानपणीच त्याच्या नातेवाईकांपासून दूर झाला आणि आणखीनच एकटा पडत गेला.
समीरच्या आता लक्षात आले होते की त्याच्या मोबाईलची बॅटरी खूप कमी राहिली आहे. पाऊस काही कमी होत नव्हता. त्याने घरी जाण्याचा निर्णय घेतला. त्याने गाडी चालू केली आणि तो निघाला. रस्ते मात्र मोकळेच होते. पाणी साठलं होतं सगळीकडे. याची गाडी मात्र सुसाट चालली होती आणि पावसाचा जोर पण वाढत चालला होता. जणू काही दोघांमध्ये स्पर्धाच लागली होती. त्याची गाडी पळतच होती आणि अचानक. अचानक आकाशात एक वीज चमकून गेली. अगदी त्याच वेळेला त्याची गाडीसुद्धा बंद पडली. आता हिला काय झालं? त्याने गाडी सुरू करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती बंदच होती. आता आकाशातील वीज आणि त्याची गाडी याचा काही एक संबंध नव्हता. तरीही त्याला वाटलं की त्या विजेमुळेच आपली गाडी बंद पडली. आता गाडीत बसून राहण्याशिवाय त्याच्याकडे काहीच पर्याय नव्हता. त्यात भर पडली ती मोबाईलची बॅटरी संपली याची. एवढा महाग मोबाईल आहे पण वेळेला उपयोग होत नसेल तर काय कामाचा? होताच त्याचा मोबाईल महाग. त्याच्याकडे असणाऱ्या सगळ्याच वस्तू महाग होत्या. पन्नास हजाराचा मोबाईल, रोलेक्सचे दीड लाखाचे वॉच, दहा हजाराचे शूज, तीस चाळीस हजाराचा अंगात घातलेला सूट आणि फक्त दोन कोटीची गाडी. पण या सगळ्यांचा आज काहीही उपयोग नव्हता. कारण भर पावसात तो त्याच्या बंद गाडीसह अडकून पडला होता. असाच अर्धा तास निघून गेला. हळूहळू त्याचं डोकं शांत झालं. तो आता अगदी शांत झाला होता. खूप दिवसांनी, म्हणाल तर खूप महिन्यानंतर तो असा शांत बसून होता. त्यालाही बरं वाटलं. त्याचं मनही आता शांत झालं होतं. काही नाही तर तो गाडीच्या बाहेर काय चाललंय ते पाहू लागला. त्याची गाडी थांबली होती. तो रस्ता समुद्रकिनाऱ्याला लागूनच होता. फक्त मध्ये होता तो एक लांबलचक दगडी कठडा, जो समुद्र आणि रस्ता यांना वेगळा करत होता. तेवढ्यात त्याला एक जोडपं पावसात भिजताना दिसलं. मस्तपैकी ते पावसाचा आनंद घेत होते. एकच छत्री होती दोघांकडे. पण छत्री असूनही ते दोघे चिंब भिजलेले होते. एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत होते. त्यांना बघून समीरला कसंसं झालं. त्याला त्याच्या कॉलेजची आठवण झाली. त्याचा ग्रुप नाही होता पण कॉलेजमध्ये एक ग्रुप होता. त्यात त्याला जायचे होते पण तो जाऊ शकला नाही. त्या ग्रुपमधली एक मुलगी त्याला खूप आवडायची. तिलाही तो आवडायचा. पण दोघे कधी एकमेकांबरोबर बोलले नाहीत. फक्त नजरेची भाषा चालायची दोघांमध्ये. एका पावसात मात्र ती एका आडोशाला उभी होती आणि समीर गाडीमधून घरी चालला होता. समीर बाहेर पावसात जाऊ शकत नव्हता की तो तिला गाडीत बोलावू शकत नव्हता, कारण श्रीमंती. त्याच्या पप्पांना असे काही केलेले आवडायचे नाही. ती तशीच पावसात उभी राहिली आणि समीर हताश होऊन निघून गेला. नंतर समीर हायर स्टडीजसाठी युएसएला गेला आणि ती, तो ग्रुप सगळं मागे राहिलं. पुन्हा एकदा वीज कडाडली आणि समीर भानावर आला. त्या दिवशी जर आपण गाडीतून उतरलो असतो तर बरं झालं असतं. निदान ती आता माझ्याबरोबर असती. त्याला त्याच्या तशा वागण्याचा राग आला. ती वेळ तर केव्हाच निघून गेली होती. थोडंसं त्याला वाईट वाटायला लागलं होतं. ते जोडपं तर कधीच निघून गेलं होतं पण समीरचं मन तिथेच घुटमळत होतं. विचार करता करता गाडीच्या दुसऱ्या बाजूला त्याचं लक्ष गेलं. तिथे सगळं गढूळ पाणी साठलं होतं आणि त्याच पाण्यात एक सहा ते सात वर्षाचा मुलगा खेळत होता.
त्याचे सगळे कपडे खराब झाले होते. चेहऱ्यावर चिखल लागला होता. तरीसुद्धा त्याला त्याची पर्वा नव्हती. तो पाण्यात खेळण्यात एकदम मग्न होता. ते बघून समीरला प्रथम किळस वाटली, पण नंतर त्याला त्याची मजा वाटायला लागली. आपण अशी मजा कधी केलीच नाही. पावसात कधी भिजलोच नाही. घराच्या बाहेर कधी पडलोच नाही. माझी खेळायची जागा एकच, माझी रूम. स्वतःशीच तो हसला. स्वतःला किती लहान समजायला लागला होता तो त्या मुलासमोर. लहानपणापासूनच तो एकटा वेगळ्या रूममध्ये राहायचा. मोठ्या बंगल्यातली स्वतंत्र रूम. आईवडिलांची वेगळी रूम. त्यात ते नेहमी भांडतच असायचे. लहान समीरला कितीही वाटलं तरी तो त्यांच्या रूममध्ये जात नसे. मग तो त्याच्याच रूममध्ये खेळत राहायचा. अभ्यास करत राहायचा. सारखा सारखा अभ्यास. त्यामुळे त्याला कोणी मित्रही नव्हते. ना शाळेत ना कॉलेजमध्ये. तो त्याच्या रूमच्या खिडकीतून कधी कधी बाहेर बघत राहायचा तिथे खेळणाऱ्या मुलांकडे. त्यालाही वाटायचे त्यांच्यासोबत जाऊन खेळावे, पण तसं तो करू शकत नव्हता. त्याचं लहानपण असंच होतं, एकटं एकटं. त्या मुलाकडे बघता बघता त्याचं लक्ष त्याच्या थोड्या बाजूलाच उभ्या असलेल्या एका बाईकडे गेलं. त्याची आई असावी बहुतेक, समीर बोलला. थोड्या वेळाने तिने त्या मुलाला हाक मारून पाण्याबाहेर बोलावले, पण तो कसला ऐकतोय? त्याने तर तिच्यावरसुद्धा पाणी उडवायला सुरुवात केली होती. मग तीसुद्धा पाण्यात उतरली आणि आपल्या मुलासोबत खेळू लागली. त्या आई मुलाचं प्रेम बघून त्याला त्याची आई आठवली. त्याचं मन एकदम भरून आलं. समीरच्या पप्पांबरोबर कितीही भांडणं झाली तरी ती समीरला कधीही दूर करायची नाही. समीरलासुद्धा वडिलांपेक्षा आईच खूप जवळ होती. ती त्याच्यासोबत खेळायची, त्याला जेवण भरवायची, त्याचं सगळं करायची. तिचं तर समीरवाचून पानही नाही हलायचं, एवढं ती प्रेम करायची समीरवर. आणि सगळ्यांना ते माहीत होतं. तरीही ती त्याला सोडून गेली होती. का, का सोडून गेलीस मला आई? समीर मनातल्या मनात बोलत होता. जाताना एकदाही माझा विचार तुझ्या मनात आला नाही का? बाहेर पावसाच्या सरीवर सरी कोसळत होत्या. बरसणाऱ्या प्रत्येक सरीबरोबर आईची आठवणही गडद होत जात.
होती.
ढगांची अजूनच गर्दी होऊ लागली होती आणि इकडे बाहेरचा पाऊस समीरच्या डोळ्यात साठू लागला होता. त्याला आता गाडीत बसून राहणं असह्य झालं होतं. त्याला आईचं एक गाणं आठवलं, मेघ मल्हार. तो लहान असताना जेव्हा जेव्हा पाऊस पडायचा तेव्हा त्याची आई राग मेघ मल्हार गायची. खूप छान आवाज होता तिचा. आणि त्यावेळी जरी समीरला ते कळत नसलं तरी त्याला ते ऐकायला खूप आवडायचे. आज त्याला मेघ मल्हारचा अर्थ कळत होता. हळूच त्याच्या डोळ्यातून एक थेंब त्याच्या हातावर पडला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागले. त्याला पाऊस बाहेर बोलावत होता. गाडीचं दार त्याने उघडलं आणि तो गाडीच्या बाहेर आला. पहिला कधीच तो पावसात भिजला नव्हता. त्यामुळे त्याला खूप वेगळं वाटत होतं. समोर समुद्र पण उधाणलेला होता. वारं जोरात वाहत होता. समीरला खूप वेगळं वाटत होतं सगळं. त्याने हे कधीच अनुभवलं नव्हतं. मग त्याने समुद्राकडे बघितलं व त्याच्या दिशेने चालू लागला. आईच्या गाण्याचे प्रत्येक स्वर त्याच्या कानात घुमत होते. त्याच्या महाग शूमध्ये पाणी शिरलं म्हणून त्याने ते काढून फेकून दिले होते. त्याचा पन्नास हजाराचा मोबाईल पाण्यात तरंगत होता. त्याचं दीड लाखाचं घड्याळ ते कधीच पाणी गेल्याने बंद पडलं होतं. त्याच्या चाळीस हजाराच्या सूटला चिखल लागला होता आणि दोन कोटीच्या गाडीत आता पाणी भरू लागलं होतं. पण त्याचं त्याकडे लक्षच नव्हतं.
तो चालतच होता पावसात. वाटेत एका अणकुचीदार दगडावर त्याचा पाय पडला. पायातून रक्त येऊ लागलं. पण त्याला त्याची पर्वा नव्हती. तो चालतच होता. जणू काही पूर येणार होता इतकं पाणी होतं. आणि समीरच्या मनात आठवणींचा पूर आला होता. चालता चालता तो किनाऱ्यापाशी आला. पायातून रक्त वाहतच होतं आणि कानात मेघ मल्हार घुमत होते. तिकडे एका दगडावर बसला आणि तो मनातील मेघ मल्हार ऐकत एकटाच पावसात. त्याला आता कसलंच टेन्शन नव्हतं. ना मीटिंगचे, ना त्याच्या भविष्याचे आणि ना त्याच्या घरचे. तो फक्त आता त्याचाच होता. डोळ्यातले अश्रू पावसात वाहून जात होते. जणू काही त्याची आईच त्याचे अश्रू पुसत होती. त्याने पावसाला स्वतःला समर्पित केलं होतं. त्याच्या कानात घुमणारे स्वर आता त्याच्या ओठातून बाहेर पडू लागले होते. भर पावसात एका उधाणलेल्या समुद्राच्या किनारी बसून तो मेघ मल्हारचे स्वर आळवत होता. सगळं काही विसरून. तो पाऊस त्याचा होता. फक्त आणि फक्त त्याचा पाऊस. कथा आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.